डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 134वा जयंती महोत्सव साजरा करीत असताना मी तमाम भारतीयांना, किंबहुना नालासोपारातील सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी वयोवृद्ध सर्वांना त्यांच्याप्रती आदर व्यक्त करतो.
आज आपण आपल्याला संघर्ष, आपल्या समाजाला संघर्ष शिकवण्याची गरज नाही आहे, कारण पाणीसुद्धा बाबासाहेबांनी संघर्षातून निर्माण केलेलं आहे. आता आपली पिढी खरंच मोठी झालेली आहे. मी सुद्धा साध्या घरातला माणूस आहे, मी खूप मोठा नाही आहे. ही माझी आत्ता तिसरी पिढी असेल की कुठंतरी आम्ही समाधानी आहे. फक्त आपली मित्रपरिवार, आपले घरची लोकं असतील, आपली मुलं असतील, त्यांना फक्त शिक्षण, शिक्षणासाठी काहीही करा, तुम्ही काहीही करा, त्याच्यासाठी घरदार विका, काहीही करा. आज मी एक अधिकारी आहे, मी एक क्लास 1 अधिकारी आहे. मी याच्यापूर्वी मोलमजुरी करत होतो, आज मी सगळ्यांच्या पुढे उभा राहतोय. ही फक्त आणि फक्त बाबासाहेबांची कृपा आहे. घरात लोकांना सांगा, की लोकांना त्याची जाणीव करून द्या, स्वतः अभ्यास करा, मुलांना शिकवा की ही जे आहे पाणी जे पितोय ते सुद्धा आपल्या बापानं संघर्ष करून ही केलं, आपल्याला मिळवलेलं आहे. म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला तीन मंत्र दिले, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हे मरेपर्यंत लक्षात ठेवा. आपल्याला आदर्शाची गरज नाही आहे, आपल्याकडे चांगले आदर्श आहेत. छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे आपले आदर्श आहेत. आपल्याला कोणीतरी काहीतरी शिकवावं आणि आपण त्याच्यातनं उत्तेजित व्हावं असं काही नाही. आपल्याला जन्मजातच बाळकोड आहे बाबासाहेबांचं.
साहेब, तुम्ही बोलला, खूप अभिमान वाटला. आमच्या मनात एक एकदम हिंमत आली. संघटित व्हा, शिका. आपल्याला शिकल्याशिवाय पर्याय नाही. कांबळे साहेब आपल्यासाठी उभा आहेत. एकदा सगळ्यांनी बोला, जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.